Audio Jungle. Audio Jungle.
हम हम हमारे गुरु नानक गुरु गए पचास साठ बरस से यहाँ ही रहते हैं। ये हमारा खुद का घर है और ये हमारे पांच पीढ़ी तक गुजरे हैं. लेकिन उन्हें बात है, ये सब हमारा दरवाजा तोड़ के, घर फोड़ के शटर लगाया था, वो शटर तोड़ने लगा.
घराविषयी थोडक्यात सांगा जरा इथे कंट्रोल.
पुढे घेऊन मागे बाकी जाणे दे.
माझं नाव मुजरा लतीफ बकश आहे. माझं गुरुनानक गुरुचं घर आहे. हे मी क- गेल्या पन्नास वर्षापासून इथं राहते. येता जाता माझी मंगला आहे, इथंच राहते, वास्तिक आहे, चोवीस घंटे इथंच राहते. तर हा प्रकार आमच्यावर घडला. महादेव मुंडे महादेव मुंडेनं त्याच्या लेकाच्या नावावर, प्रकाश मुंडे, प्रकाश महादेव मुंड्याच्या नावावर टॅक्स पावती नकली बनवला आहे.
काय नेमकं घडलंय?
मग माझं तक्रार होतं प्रभाग समितीमध्ये की हा ने नकली करून आमचे कागद त्यानं बनवून घेतला, म्हणून माझी तक्रार असताना आम्हाला एक अं, बैठक घेऊन प्रभाग समितीचे आयुक्त त्याने बोलले, जसं हे घर तसंच ठेवावे आणि तुम्ही आपले कागदपत्र सादर करावे. तो मी त्या त्या कामामध्ये हे मा- मी तर जसं आहे तसं घर ठेवलेलं. आम्ही नाही ते संधी बघून माझं घर फोडून माझं घर लुटला.
येत नाही.
घरामध्ये आमची परंपरा चालत येतात ती यल्लमाची मूर्त्या, त्याच्यावर आमचे दागिनं, आमची जमाकुंडी, माझ्या घरामध्ये T V, fridge, gas cylinder, बाकी संसारापुरती लागायचे नेमकीच आमचे भांडे बर्तन आणि आमचे कपडा लत्ता समजा त्यानं हडप केला.
तक्रार केली आहे का? त्यांनी काय नेमकं सांगितलं?
पोलीसमध्ये पण तक्रार, प्र प्रभाग समितीमध्ये बी तक्रार केले.
त्यांच्याकडून काय नेमकं उत्तर आलंय?
त्यांच्याकडून मला काय उत्तर आलं नाही. प्रभाग समितीकडून उत्तर आलं, त्यानं जे गेट बसवला होता ते गेट तोडण्यात आलं. मॅडम येऊन खुद्द उभा राहून आम्हाला सहकार्य केले, मी त्यांचे आभार आहे.